जितेंद्र आव्हाड भांबावलेत, स्वपक्षीय नेत्यांवर ते आरोप का करीत नाहीत? विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. जितेंद्र आव्हाड भांबावलेत, अशी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी श्रीखंडपुरी खाल्ली, असा आरोप विकास निधी वाटपासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. त्यावर वडेट्टीवार यांनी प्रत्युत्तर दिलंय. ज्यांनी ज्यांनी प्रस्ताव दिले त्यांना थोडाफार निधी मिळालाय. पटोले, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, राजेश टोपे यांनाही निधी मिळाला. मग स्वपक्षीय नेत्यांवर ते का आरोप करत नाहीत, असा सवाल वडेट्टीवार यांनी केलाय.
आमदारांना दिला जात नाही, विशेषतः शिवसेना किंवा राष्ट्रवादी, पण विरोधी पक्ष नेत्यांना मात्र तो निधी मिळाला. म्हणजे श्रीखंडपुरी त्यांना मिळाली असं त्यांना आरोप.
विरोधी पक्षाला एकट्यालाच नाही मिळत. नाही, तो काय बोलतो त्याला त्याचा भांबावला येतो, त्याला मी त्याच्याबद्दल हे बोलत नाही. पागलसारखा झाला तो. काय बोलावं, आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे मागितले नाही. विजय वडेट्टीवार असेल, नाना पटोलेला पैसे मिळाले, बाळासाहेबांना मिळाले, थोडे थोडे पैसे मिळाले. आम्हाला 26-27 कोटी रुपये मिळाले. ठीक आहे, जे मिळाले ते त्यांना पण काही कमी जास्त बाळासाहेबांना मिळाले. तसंही जयंत पाटलांना मिळाले, त्याच्याकडे का नाही बोलला तो? जयंत पाटलांना मिळाले, राजेश टोपेला पैसे मिळाले. आपल्या पक्षाच्या माणसावर करायला पाहिजे ना आरोप, आमच्यावर का करतो? आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे नाही मागितले. ठीक आहे, आम्ही प्रस्ताव पाठवला, बाकीच्या पण प्रस्ताव पाठवला, तसं आम्ही प्रस्ताव पाठवला. त्यांना वाटलं विरोधी पक्षाला काही दिलं पाहिजे, नेत्यांना दिलं पाहिजे, दिले. पहिले सुद्धा असंच होत होता, काही नेत्यांना भेटायचे, पण आम्ही मात्र थोडे दिलदार होतो. आम्ही त्यांना सगळ्यांना, आम्ही 5 कोटी घेतले तर त्यांना 2 कोटी द्यायचे. त्यांनी आता म्हणजे त्यांनी जर विरोधकांना आमदार निधी द्याय, आपला विरोधक आमदार आहे म्हणून द्यायचंच नाही आणि समतोल विकासाच्या गोष्टी करायच्या, हा ढोंगपणा आहे त्यांचा. आता त्याच्या डोक्यात काय घुसलंय ते सीएम आहे आणि त्या मतदारसंघाला लागून त्यांचा मतदारसंघ आहे जितेंद्रचा, तर त्यांचं ते काय आपसात आहे, त्याच्यामुळे तो राग आमच्यावर करतो, तिकडे काढावं त्या शिंदेवर.